इचलकरंजीत संजय गांधी निराधार योजना समितीची पहिली बैठक संपन्न. १,६६० अर्जांना मंजुरी. इचलकरंजी येथील संजय गांधी निराधार योजना समितीची पहिली बैठक आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीत एकूण १,६६० अर्जांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष महेश पाटील यांनी दिली. बैठकीत संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजना अशा विविध गटांतील अर्जांची तपासणी करून मंजुरी देण्यात आली. बैठकीनंतर आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी कार्यालयातील कामकाज शून्य पेंडन्सी ठेवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या बैठकीस अप्पर तहसीलदार तथा समिती सचिव महेश खिलारी, हातकणंगले गट विकास अधिकारी शबाना मुकाशी, सदस्य सुरेश कांबळे, नायब तहसीलदार चंद्रकांत काळगे, पुरवठा निरीक्षक अधिकारी दिनेश आडे, अनघा होनोळे, समिती माजी सदस्य कोंडिबा दवडते, संजय नागुरे, सुखदेव माळकरी यांच्यासह कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.